गौरक्षक उमेश भाऊ पोखरकर यांचा वाढदिवस आंबेजोगाई येथील गौशाळेत हजारो मित्रांच्या साक्षीने मोठ्या थाटात व उत्साहात पार पडला. यावेळी संपूर्ण बीड जिल्ह्यातून गोशाळेला उदार मनाने मोठ्या प्रमाणात मदत करण्यात आली. यावेळी बड्डे बॉय गौरक्षक उमेश भाऊ पोखरकर यांनी उपस्थित हजारो मित्रपरिवारांचे खूप खूप आभार मानले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मालूभैया जोगदंड व त्यांचा मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. इतर राजकीय, सामाजिक, वकील, पत्रकार, समाजसेवक यावेळी आवर्जून उपस्थित होते.
टाकला नव्हता. सकाळपासून हजार दोन हजार पोर येऊन गेले फक्त प्रेमापोटी. आणि हे फक्त शिकवलंय कुणी तर तानाजी भाऊनी. मला काय म्हणायचं किंवा मला माझ्या आजूबाजूचे लोक ओळखत नव्हते, एकदम थर्ड क्लास समजत होते, परंतु आज मी त्यांना दाखवून दिलं किंवा मी पैशाने जरी मोठा नसलो तरी या माणसाने मी मोठा आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. पैशाने भरपूर मोठे आहेत, पण त्यांचे विचार भिकारी आहेत. पैशाने भरपूर जण मोठे आहेत, त्यांचे विचार भिकारी आहेत, तर त्यांचा पैसा काय जाळायचा आहे का मित्रांनो? सांगा मला, जाळायचा आहे का? जर तुम्ही कुत्र्याला जर भाकर टायमाला टाकत नसताल तर तुमचा पैसा काय जाळायचा आहे का? तुम्ही काय वरी घेऊन जाणार आहेत का? खांदा खानदानी वडिलोपार्जित जमीन आलेले शंभर शंभर दोनशे दोनशे एकरवाले, त्यांना साधं बिस्किट पुडा कोणाला डोनेट करायचं माहित नाही. आज मी दत्ता पोखरकर, माझे वडील तीनशे रुपये रोजानं महिन्याने कामाला काम करत होते, मी त्यांचा मुलगा आहे, मी आज दोनशे गाई सांभाळतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. मला कसलाही त्याच्यात स्वार्थ नाही, कसलाही माझ्या घरी कसलाही त्या गोष्टीचा बिझनेस नाही आणि करणारही नाही. मी जरी आज पण माझ्या जीवाला काय झालं तर माझ्या माघारी दोनशे गाई सांभाळण्याची ताकद मी आज तयार करतो करतोय मित्रांनो. त्यामुळं प्रत्येक प्रत्येकानं आपल्या जीवनाचा काहीतरी अर्थ आपण केला पाहिजे की आपण का जगतोय. आपल्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलाय, आपल्या आईवडिलांना आज एवढे पोरं युवा पोर आहेत, कोणाकोणाकडं ती गाडी कोणती असते, ती टू व्हीलर पळती जास्त काय असते, केटीएम, पुन्हा अजून हा हायबुजा नाही इथं, हायबुजा नाही, केटीएम आणि आर वन फाईव्ह. हा एक जण आलो, आम्ही तिथं होतो शिवाजी चौकात, आर वन फाईव्ह वाला आलं, असा आला आणि भुरकून गेला लगेच. त्याचं वय पंचवीस भाऊ, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्या आई वडिलांना पंचवीस वर्ष मोठं केलंय आणि तू असं पाच मिनिटात पाच सेकंदात तू पुढे जातोय. तू विचार कर, तुझ्या आई वडील तुझ्या घरी वाट बघत असतील, तुझ्या आई वडिलांनी तुझ्यामध्ये काय काय स्वप्न बघितले असतील ह्याचा जरा विचार कर, त्याचं भान ठेव.
एवढ्या दोन सेकंदात जायला काय तू जाऊन काय काय आई वडिलांसाठी काय एखादा कुठला डोंगर उचलून आणायला आहे का, काय करायला आहे? इथले जे जी पोरं गाडी पळवत असतील, जे जी पोरं व्यसनाधीन असतील, त्यांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की तुम्ही खरंच आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करा, आई वडिलांसाठी काहीतरी करा. आई वडिलांसाठी जर नाही जमलं तर या समाजासाठी करा मित्रांनो. आपण या समाजाचं देणं लागतो या भावनेतून आपल्या आई वडिलांना मान खाली जाईन असं कधी वागू नका मित्रांनो. मी हात जोडून सांगतो, हे कुणाला कोणी तुम्हाला सांगणार नाही. प्रत्येक जण म्हणतंय की हा माझा मित्र आहे, तो माझा मित्र आहे, ही माझा एवढा मोठा मित्र आहे, हे त्याला शंभर एकर जमीन आहे, त्याला पाचशे एकर जमीन आहे, ह्याच्या एवढा अपार्टमेंट आहे. कोण तुमच्या टायमाला येत नाही मित्रांनो. तुम्हाला तुमचा टाइम खराब असल्यानंतर तुम्हालाच उभा टाकावं लागतंय. त्यामुळे तुमचा टाइम बेकार येण्याची वेळ तुमच्यावर येऊ नये हे मी तुम्हाला सांगतो. आणि पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या माध्यमातून मी आज महाराष्ट्रामध्ये उमेश पोखरकर ही एक नाव वेगळं फक्त आणि फक्त भाऊमुळे बनलंय. भाऊ भाऊवर आम्हाला खूप अभिमान. काय कमवलं हो मी, काय माझ्यापाशी? मी काय कॉन्ट्रॅक्टर आहे का, मी काय बिझनेसमॅन आहे का, माझ्या घरी कोण नगरसेवक होतं का, माझ्या घरी कुठला वसा आणि वारसा होता? माझे वडील तीनशे रुपये महिन्यानं कामाला होते, मी ऐंशी रुपये रोजानं काम केले मित्रांनो. आज तुमच्यासारखे एवढे हजारो मित्र, शेकडो मित्र कुणालाही न फोन करता आज पाचशे हजारचं पोर माझ्या शब्दासाठी येत असतील, माझ्या वाढदिवसासाठी येत असतील. हे तर आत्ता पोर एवढे आले भाऊ, मी काय टाइम टाकला नव्हता, सकाळपासून हजार दोन हजार पोर येऊन गेले फक्त प्रेमापोटी. आणि हे फक्त शिकवलंय कुणी तर तानाजी भाऊंनी. मला काय म्हणायचं किंवा मला माझ्या आजूबाजूचे लोक ओळखत नव्हते, एकदम थर्ड क्लास समजत होते, परंतु आज मी त्यांना दाखवून दिलं किंवा मी पैशाने जरी मोठा नसलो तर या माणसाने मी मोठा आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. पैशाने भरपूर मोठे आहेत, पण त्यांचे विचार भिकारी आहेत. पैशाने भरपूर जण मोठे आहेत, त्यांचे विचार भिकारी आहेत, तर त्यांचा पैसा काय जाळायचा आहे का मित्रांनो? सांगा मला, जाळायचा आहे का? जर तुम्ही कुत्र्याला जर भाकर टायमाला टाकत नसताल तर तुमचा पैसा काय जाळायचा आहे का? तुम्ही काय वरी घेऊन जाणार आहेत का? खांदा खानदानी वडिलोपार्जित जमीन आलेले शंभर शंभर दोनशे दोनशे एकरवाले, त्यांना साधं बिस्किट पुडा कोणाला डोनेट करायचं माहित नाही. आज मी दत्ता पोखरकर, माझे वडील तीनशे रुपये रोजानं महिन्याने कामाला काम करत होते, मी त्यांचा मुलगा आहे, मी आज दोनशे गाई सांभाळतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. मला कसलाही त्याच्यात स्वार्थ नाही, कसलाही माझ्या घरी कसलाही त्या गोष्टीचा बिझनेस नाही आणि करणारही नाही. मी जरी आज पण माझ्या जीवाला काय झालं तर माझ्या माघारी दोनशे गाई सांभाळण्याची ताकद मी आज तयार करतो करतोय मित्रांनो. त्यामुळं प्रत्येक प्रत्येकानं आपल्या जीवनाचा काहीतरी अर्थ आपण केला पाहिजे की आपण का जगतोय. आपल्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, आपल्या आईवडिलांना आज एवढे पोरं युवा पोरं आहेत, कुणा कुणाकडं ती गाडी कोणती असते, ती टू व्हीलर पळती जास्त काय असते, केटीएम, पुन्हा अजून हा हायबुजा नाही इथं, हायबुजा नाही, केटीएम आणि आर वन फाईव्ह. हा, एक जण आलो, आम्ही तिथं होतो शिवाजीवर, आर वन फाईव्ह वाला आलं, असा आला आणि भुरकून गेला लगेच. त्याचं वय पंचवीस. भाऊ, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्या आई वडिलांना पंचवीस वर्ष मोठं केलंय आणि तू असं पाच मिनिटात, पाच सेकंदात तू पुढे जातोय. तू विचार कर, तुझ्या आई वडील तुझ्या घरी वाट बघत असतील. तुझ्या आई वडिलांनी तुझ्यामध्ये काय काय स्वप्न बघितले असतील ह्याचा जरा विचार कर, त्याचं भान ठेव. एवढ्या दोन सेकंदात जायला काय तू जाऊन काय काय आई वडिलांसाठी काय एखादा कुठला डोंगर उचलून आणायला आहे का, काय करायला आहे? इथले जे जी पोरं गाडी पळवत असतील, जे जी पोरं व्यसनाधीन असतील, त्यांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की तुम्ही खरंच आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करा, आई वडिलांसाठी काहीतरी करा. आई वडिलांसाठी जर नाही जमलं तर या समाजासाठी करा. मित्रांनो, आपण या समाजाचं देणं लागतो या भावनेतून आपल्या आई वडिलांना मान खाली जाईन असं कधी वागू नका. मित्रांनो, मी हात जोडून सांगतो, हे कुणाला कोणी तुम्हाला सांगणार नाही. प्रत्येक जण म्हणतंय की हा माझा मित्र आहे, तो माझा मित्र आहे, ही माझा एवढा मोठा मित्र आहे, ह्याला शंभर एकर जमीन आहे, त्याला पाचशे एकर जमीन आहे, ह्याच्या एवढं अपार्टमेंट आहे. कोण तुमच्या टायमाला येत नाही मित्रांनो. तुम्हाला तुमचा टाइम खराब असल्यानंतर तुम्हालाच उभा टाकावं लागतंय. त्यामुळे तुमचा टाइम बेकार येण्याची वेळ तुमच्यावर येऊ नये हे मी तुम्हाला सांगतो. आणि पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या माध्यमातून मी आज महाराष्ट्रामध्ये उमेश पोखरकर ही एक नाव वेगळं फक्त आणि फक्त भाऊ मला बनलंय. भाऊ भाऊवर आम्हाला खूप अभिमान.